लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बदलापूर घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र पेटला. त्यानंतर अनेक भागातून मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटना उघडकीस आल्या. नाशिकमध्ये देखील एका शाळकरी मुलीचा खासगी क्लासच्या शिक्षकांना विनयभंग केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. नाशिकच्या सिडकोतील उपेंद्रनगर भागात असलेल्या ज्ञानेश्वरी क्लासेसमध्ये हा किळसवाणा प्रकार घडला. या प्रकरणी अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून क्लासमधील शिक्षकांना देखील लागलीच अटक करण्यात आली आहे. सिडकोतील उपेंद्रनगर भागात कृष्णा गजानन दहीभाते यांचा ज्ञानेश्वरी क्लास आहे. शिक्षकांना त्याच्याच क्लासमधील पाचवी शिकणारी मुलगी एकटी असल्याचा फायदा घेऊन मुलीचा विनयभंग केला. या प्रकरणी सदर मुलीच्या आईनं अंबड पोलीस ठाणे गाठत फिर्याद दिलेली आहे. या प्रकरणी अंबड पोलिसांनी बत्तीस वर्ष कृष्णा गजानन दहीभाते याच्या विरोधात विनयभंग आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक केलेली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सविता उंडे करत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.